हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे काल गौरीचं आगमन झालेलं आहे. काल म्हणजे मंगळवारी गौरीचं आगमन झालेलं आहे आणि आज आहे बुधवार. आज आपल्याला गौरीच्या नैवेद्याची तयारी करायची आहे. आता मी बरोबर 3:30ला उठले होते आणि उठल्यानंतर माझं सकाळचं सर्व आवरून मी लागलेली आहे स्वयंपाकाला. आज नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणून मी लवकर उठून डाळ शिजायला घालत आहे. आपल्याला महालक्ष्म्यांसाठी पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि दोन सुवासिनी पण जेवू घालायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक हा करावाच लागतो. इथे मी कुकरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि बरोबर 1 किलो डाळ मोजून घेतलेली आहे. आपल्याला 1 किलो डाळीचा इथं स्वयंपाक करायचा आहे आणि गरम पाण्याने मी ही डाळ स्वच्छ धुवून घेत आहे. डाळ ही गरम पाण्यानेच धुवायची आहे आणि नंतर शिजायला टाकायची आहे. डाळ शिजायला टाकल्यानंतर लगेचच पीठ मळून घेतलेलं आहे. म्हणजे डाळ शिजूस तर आपलं सगळं आवरूस तोपर्यंत पीठ चांगलं भिजतं आणि आपल्या पोळ्या पण चांगल्या येतात. डाळ चांगली शिजली आहे. त्यानंतर आता गूळ मी चिरून घेतलेला आहे आणि डाळ परतण्यासाठी टाकत आहे.
डाळ परतायला टाकल्यानंतर इथं मी करीत आहे आमटीची तयारी. मी आमटीसाठी खोबरं, कांदा भाजलेला, लसूण आणि आपली कच्ची डाळ एवढं घेतलेलं आहे आणि शिजलेली डाळ पण घेतलेली आहे. आता हे वाटण सगळं थोडंसं तेल टाकून मी चांगलं भाजून घेणार आहे आणि नंतर बारीक करणार आहे.
रात्री जेवले नाही पोटात. औषध घ्यायला पाहिजे होतं. ते पण रात्री काय खाल्लं तू, खोकला येतो असं तसं असं होतं. मोदक खाल्ले.
आता हे हिरव्या मिरचीचं वाटण मी भज्यांसाठी केलेलं आहे. यामध्ये जिरं, ओवा, हिरवी मिरची, लसूण एवढं घालून बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकून मीठ टाकलेलं आहे आणि हे बेसन पीठ कालवून घेतलेलं आहे. माझं ना काम उरकायचं होतं म्हणून मी एकात एक बरीच अशी कामं करत होते. इकडं खोबरं पण भाजत होतं आणि मी बेसन पीठ पण कालवून ठेवत होते आणि इकडं डाळ पण माझी परतत होती. असे सगळे संगच कामं अशी माझी चाललेली होती. आता आमटीचं वाटण वाटून घेतलंय. आता त्याच कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे आणि त्यामध्ये जिरी, मोहरी, हळद ही सगळं घालून घेत आहे. जिरी तडतडली की लगेच तिथं खोबरं आणि लसूण, आलं याची पेस्ट केली होती ती घालून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता घातलाय आणि त्यानंतर आपले बेसिक मसाले, लाल तिखट, काळं तिखट, आणि हळद. आपले सगळे हे घरचेच मसाले आहेत, मी बाहेरचे मसाले जास्त वापरत नाही. घरचे मसाले घालून मी फोडणी दिलेली आहे. त्यानंतर सगळं वाटण घालून आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून द्यायचं आहे. जास्त नाही परतलं तरी चालतं, कारण आपण हे चांगलं तेलात भाजून घेतलेलं आहे. आता वाटण आपलं परतलं की त्यामध्ये जे आपलं डाळीचं पाणी असतं ते घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला लागेल तसं पाणी घालून आपल्याला पाहिजे तेवढी पातळ किंवा घट्ट आमटी बनवायची आहे. मीठ घालून कोथिंबीर घालायची आहे आणि आमटी उकळण्यासाठी ठेवायची आहे. आता 6 वाजलेले आहेत आणि 6 वाजेपर्यंत माझं आमटी झालेली आहे, पीठ मळून झालंय आणि पुरण पण तयार झालंय. तोपर्यंत इकडं मुलं उठली होती, त्यांना सगळं बाहेरचं अंगण धुवून काढायला सांगितलं आणि मी देवपूजा करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर आम्ही महालक्ष्मीची या गणपतीची यांची सगळी आरती करून घेतली.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे हरे. ओम यज्ञेन यज्ञमंजत देवास्तानि धर्माणि प्रथमाश्रम तेहनाकं महिमामन्यांत यत्र.
आणि आता सगळ्यात शेवट म्हणजे आता लागलेलो आहोत पोळ्याला. आता या ताई म्हणजे दीदीच्या मावस सासूबाई आहेत आणि त्या मला स्वयंपाक करू लागण्यासाठी आल्या होत्या. मग आम्ही दोघींनी पोळ्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर गौराईंसाठी नैवेद्य दाखवून घेतला.
म्हणजे असं काय असतं आपल्या घरी असतं त्यांच्या जायचं. बरं वाटतं ना गं बाळा, लय कोपऱ्यात होत होती.
आणि ते ठेवतात त्या गाय पैसे.
आता इथे मला 2 सुवासिनी जेवायला बसवायच्या होत्या. मी दीदीला आणि दीदीच्या सासूबाईंना बसवलेलं आहे आणि त्यांचे ताटं करून ताटांचं हळदी कुंकू लावून दर्शन घेतलेलं आहे. ही आहे संध्याकाळची तयारी. आता इथं दीदीनी मी रांगोळी काढून घेतली आहे, फुलांचीच रांगोळी काढली आहे आणि समई पण सजून घेतलेली आहे. आता दीदी बाहेर रांगोळी काढून घेत आहे.
करा मग काय चाललंय बाबा.
सगळं शिकलं पाहिजे ना.
आता या बारीने किराणा बिराणा त्यांनीच आणला.
काय खायला लागतं तेवढं लागतं, कमी आणलं जास्त आणलं.
किती आणा, खायला लागतंय तेवढं लागतंय.
हा, जेवढं लागतं तेवढं काय आलं काय नाही,
हा, कमी नाही.
आणि मापात.
पण काटकसरीत केला ना प्रपंच 100%.
वर्ष देवा विकलाय बरं का.
काय खाण्यात कुठं काटकसर करता मरू
नाही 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 नाही, काय
भारी होती.
हा.
हा बांधायची होती मग.
हा का?
हा.
झालं.
मग आपल्यासारखं तर घेत
जाऊ दे आता, जाऊ दे.
आपण आधार लय मस्त वेळ लागतो जायला.
नाही सावकाश.
या बघा.
आता सुवासिनी यायला लागलेल्या आहेत आणि आता सुवासिनीला हळदी कुंकू देऊन प्रसाद द्यायचा आहे. तोपर्यंत आम्ही फोटो बिटो काढून सर्व घेतलेले आहेत आणि इथे सुवासिनीला मी हळदी कुंकू देत आहे.
आता अंधार पडला
हॅलो, बोला ना.
जाईनच तिकडे.
पण आपण राऊतच्या घरी गेलतो, त्याची असेच तोंड करून त्यांनी बसवतो.
हा ना, हा निकिता म्हणत होती लय छान आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन मुखेश्वरा हिरे जडित मुकुट शोभो.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भाव वाळू भावारती ओ वाळू सुरवर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू सुरवर गौरा. नाथ नाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर तारक संजीवनी देवी महिषासुरमर्दिनी नमोशिनी दासा केशापासून सोडी सोडी ओ आशा आंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा. मर्दिनी सुरवर ईश्वर दे तारक संजीवनी जय देव जय देव. झाली मोठा.
आता तिचं सासू लय जाऊन होता. मग ती काम दुखते ती.
खत केलं छान पोरी. तिची सासू पण बोलली.
तिचं का बरं?
यायचं तुझ्या पप्पाकडं.
फोटो घेतलाय? फोटो घेतलाय.
ते एका व्हिडिओत बसले. काय रे चिन्या?
नाही, पण मी तुला व्हिडिओ घ्यायचं म्हणून तुला काय नाही म्हणलं. तुला सांगितलं, पायच नाही पडत जायचे आमच्याकडे.
तिची पोज घे.
छाती मारून टाकली. याला काय गरज आहे पाय पडायची?
चला तर मग ताईंनो, आता इथंच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.